येवला शहरात दोन दिवसात कोसळलेल्या मुसळधार पावसाने हुडको घरात पाणी घुसले असून नगरपालिकेने अद्यापही पाहणी न केल्याने या भागात आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुणाल दराडे यांनी येऊन पाहणी करत नागरिकांना धीर दिला तसेच या समस्येची सोडवणूक न केल्यास नगरपालिकेवर पाचशे नागरिकांना घेऊन मोर्चा काढण्याचा इशारा दिला आहे वर्षानुवर्षे पावसाळ्यात पाणी घरात घुसण्याची समस्या या भागात भेडसावत आहे मात्र लोकप्रतिनिधी तसेच नगरपालिकेने कुठलीही उपाययोजना केलेली नाही विशेष म्हणजे हुडकतून जाणाऱ्या गटारीचे पाणी जाण्यासाठी कॉन्क्रिटीकरणाचा नाला केला मात्र याच्यामध्ये कुठलीही टेक्निकल बाब पाळली गेली नाही परिणामी हे पाणी वाहण्याऐवजी रिव्हर्स येऊन नागरिकांच्या घरात घुसत असल्याचे यावेळी नागरिकांनी सांगितले आज हुडको येथे हुडको कॉलनीच्या रहिवासींच्या विनंतीला या ठिकाणी मान मी इथे आलो आणि परवा रात्री जो काही प्रसंग झाला प्रत्येक हुडको वासियांच्या घरात त्या ठिकाणी गुडगाभर पाणी या नाल्याचं त्या ठिकाणी गेलं आणि ज्यावेळेस सविस्तर पाणी केल्यानंतर असं लक्षात आलं का हा जो नाला जो बनवलाय तिथं इंजिनियरांनी काम केलं आहे के का नेमकी नॉन टेक्निकल लोकांनी काम केलं आहे माझ्या मनामध्ये पहिले प्रश्न निर्माण झाला इथं कुठल्याही प्रकारची ट्यूब लेवल उडवलेली नाहीये नाला करत असताना कुठलीही लेवलची मेंटेन केलेला नाहीये आज रिवर्स नाल्याचं पाणी हे उडको यांच्या घरात त्या ठिकाणी जात आहे आणि तो संताप स्वाभाविक येतो संताप हे ये नागरिक या ठिकाणी व्यक्त करणारच आहे कारण दात कोणाकडे मागायची हा खऱ्या अर्थाने प्रश्न या जनतेसमोर निर्माण झालेला आहे ना प्रशासन देण्यावर काम करत आहे ना लोकप्रतिनिधीला या ठिकाणी वेळ आहे आणि म्हणून माझी प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधीला दोघांना विनंती आहे की मी तात्काळ या ठिकाणी प्रशासनाची माणसं पाठवून या लोकांच्या ज्या काय अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करा अन्यथा दोन पाचशे लोक घेऊन आम्ही नगरपालिकेवर येऊच पण त्या ठिकाणी लोकप्रतिनिधीच्या ऑफिसला जे विद्यमान आमदार आहे तिथंसुद्धा आम्ही मोर्चा काढायला कमी करणार नाही आणि म्हणून आपल्या माध्यमातून मी हे तुम्हाला आव्हान समजा लवकरात लवकर येऊन या लोकांच्या न्याय जे काय आहेत त्याला तुम्ही वाचा फोडा त्यांना मदत करा